बापरे, एवढी मोठी दुकान समोरून ज्यावेळेस मी बघितली ना त्यावेळेस मला वाटलं खूप छोटी दुकान आहे, पण ज्यावेळेस मी एंट्री केली बघितलं तर आता तुम्ही फक्त बघत राहा किती दुरून आहे. बघा हे सेलमधले ड्रेस आणि या साड्या आहे बरं. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही बघताल ना तर वाटणं सुरुवातीला मला वाटलंच नाही की ह्या सेलमधले आहे, म्हणजे एवढ्या मस्त आणि एकदम भारी आणि एकदम कमी किमतीतल्या साड्या आहे. आणि इथं पण आता याच्या मला नेमकं रेट नाही माहीत, ज्यावेळेस मी हा पाचशे आणि ह्या आता मला माहीत नव्हतं गौ मला माहीत नव्हतं आता ह्या गौराईच्या वेळेस आल्या होत्या.
नऊवारी पाचशे, सहाशे, सातशे, आठशे पर्यंत पुढं पुढं चल. हं. कॉटनची ती तेराशे रुपये साडी आहे ती, पण ती सहाशे रुपयात टाकली आम्ही डायरेक्ट सेलमध्ये.
कोणत्या हे? हा हा आता गौराईच्या वेळेस मला माहीत नव्हतं, आता पुढच्या वेळेस मी गौराईसाठी ते साड्या घ्यायला येणार. बघा किती छान आहे आणि फक्त ती सा प्युअर कॉटन आहे, फक्त सहाशे रुपये प्राइस आहे.
प्युअर कॉटन आहे ना ती. इथं जे आहे ना पाचशे, हे सहाशे, सातशे, आठशे,
हा ही पाचशे, सहाशे, सातशे, म्हणजे जसं आपण मी याच्या अगोदर फक्त एवढं छान आहे बघा इथं.
हजार, अकराशे, बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे पर्यंत चालती आहे.
तर तुम्हाला असं किती सांगितलं नाही समजणार, पण तुम्ही ना एक वेळेस ॲड्रेस दिलेला आहे आहे ना तर नक्की यावेळेस या दुकानाला भेट द्या, कारण की अजून याचं इथं काम बाकीचं बाकी आहे, म्हणजे पूर्ण फर्निचरचं काम वगैरे चालू आहे.
पूर्ण आता फर्निचरचं काम लांबलं ना.
आणि हे बघा इकडे
हां
इकडे या दोन मिनिटं,
हां, इकडून काढून ये म्हणा.
हे बघा, आणि हे ब्लाऊज पीस आहे, म्हणजे हे आहे तेच आहे.
I T blouse आहे, काढून ब्लाऊज आहे.
आणि इथं हे म्हणजे चक्क बघा, आम्हाला मी आता याच्या अगोदर पण तुम्ही बघितले असेल, हे डायरेक्ट फाडून पीस आहे पूर्ण आणि एवढे छान आहे कलर पण कधी कधी.
I T blouse बी आहे, I T blouse बी आहे त्याच्यात.
हा आहे ते ब्लाऊज पण आहे का? दाखवा.
ते काय ते काय घे समोर ये, तेच.
हा मी तुम्हाला दाखवते.
हां, तेच तेच.
हे बघा आहे ते, म्हणजे आहे ते ब्लाऊज पण आहे रेडीमेड. आता कसं मी आता हेच ब्लाऊज घेतलंय तर हे ह्याची प्राइस एकशे तीस, शिलाई पुन्हा दोनशे रुपये, म्हणजे ते ब्लाऊज जातं पाचशेच्या आसपास, पाचशेच्या घरात जातंय. तर हे एकदम स्वस्त आणि मस्त आहे. आणि हा एकशे चाळीस, एकशे साठ आणि जसे घेतले आपण तसे भेटते.
एकशे चाळीस, एकशे साठ असे ब्लाऊज आहे.
पण कसं आता आपण साडी दिवाळीच्या पिरियडमध्ये कसं होतं, साडी घ्यायची पुन्हा त्याचं ब्लाऊज,
हे पहा, जे एकशे साठवालं ब्लाऊज आहे ते एकशे चाळीसलाच बसतं ते.
हा हा म्हणजे कसं होतं आपण घ्यायचं परत ब्लाऊज शिवायला टाकायचं, मग परत टेलर जवळ खूप गर्दी, समजा शिलाई मशीनवर आपल्याला समजा वेळेवर भेटत नाही ना. तर इथं कसं आहे आपण जर साडी घेतली, आता मीच साडी, आता त्यांनी मला ही साडी दिली तर बघा आता तीच साडी याच्यावर जर एखादा ब्लाऊज जर मॅच झाला समजा सहसा, आता एखादा याच्यावर कसं आहे कोणतं पण होऊ शकतं बरं, तर कसं मी जर हेच ब्लाऊज घेतलं तर हे याच्यावर सूट होऊन जाईल.
सगळं होतं आता.
तर म्हणजे मला ब्लाऊज शिवायला साडी मशीनीत जायची पण गरज नाही आणि डायरेक्ट मॅचिंग होऊन जातं. कारण की आता सहसा आहे ना शिलाई मशीनवर पण एवढी गर्दी असते ना आता या पिरियडमध्ये, तर सहसा लवकर शिवून भेटत नाही. बघा खूप आहे याच्यात अजून इथं इथं व्हरायटी भरपूर आहे. हे बघा आता हे ब्लाऊज आहे, हे सेम, आता बघा हे सेम म्हणजे माझ्या साडीवर मॅचिंग होण्यासारखं आहे, म्हणजे लाइनिंग वगैरे.
नेट बाय आहे त्यात. ठीक आहे, असं तरी तिथं
हा हे बघा, हे बघा किती छान ब्लाऊज आहे, म्हणजे एकदम परफेक्ट माझ्या साडीवर मॅचिंग सुद्धा होऊ शकतं.
नेट बाहेर, नेट बाहेर
आणि म्हणजे आता याच्यात अशा कलरची इथं साडी पण आहे अजून, तर तुम्ही एकदम एकदा जर दुकानात आले तर पूर्ण रेडीमेड ब्लाऊज सुद्धा भेटतं आणि साडी सुद्धा.
परफेक्ट बसून जातो, परफेक्ट ब्लाऊज बसून जातो.
हा एकदम व्यवस्थित कम्फर्टेबल मध्ये होऊन जातं. बघा किती छान आहे, एक वेळेस नक्की या.
वर येऊ आपण मोठ्या मुलीच, मोठ्या मुलीच घेऊ वर.
हा वर चला यावरती अजून दाखवते.
पुढे गेली पोरांना पेट केली. बेडशीट, बस्तर,
स्कूल स्कूल बॅग पण, म्हणजे एकदा दुकानात जर आला तर पूर्ण शॉपिंगच होऊन जाते.
स्कूल बॅग पण आहे.
स्कूल बॅग पण आहे. आणि हा हे आपले याचे पडदे ना, हे पडदे म्हणजे मला खाली दुकान बघून वाटलंच नाही.
पडदे, खिडक्याचे, डोरचे सगळे, खिडक्या, दरवाजे,
हा दरवाजाचे पूर्ण टोटल पडदे. हे आसन बघा, हे वेल्वेट टाईप आसन आहे आणि हे नरम आपल्या चादर टाईप.
बॅगी सगळं,
हे बघा आसन, म्हणजे समोरून बघून मला खूप छोटी वाटली होती बरं दुकान.
डब्याची बॅगी सगळे
आपल्या स्कूलमध्ये टिफिन बॉक्स नेण्यासाठी ज्या बॅग लागतात ना त्या बॅग. आणि हे बघा ड्रेस,
वाढून आयते मटेरियल, लेडीज पॅन्ट,
आता हे पूर्ण लेडीज साठी आहे बघा. इथं बघा हे घागरे आहे वाटते ना हे.
आयते मटेरियल, घागरे सगळे.
हा अजून म्हणजे कसं मी तुम्हाला अजून बरंचसं दाखवलं असतं, पण अजून इथं आहे ना काम चालू आहे आणि क व्यवस्थित सगळं ठेवलेलं नाहीये. तर त्यावेळेस आपण दिवाळीच्या वेळेस एक व्हिडिओ बनवणार आहे पुन्हा. हे बघा हे दरवाजाचे पडदे, ओढणी.
गालीचे, मोठ्या ते सगळं आहे. ते ते बाई पाठीमागे गालीचे
हे बघा सहसा काय होतं, हे असे जे स्कर्ट मिडी असते ना सहसा भेटत नाही, म्हणजे मोठमोठ्या साईजचे. तर इथे ना तुम्हाला टो टोटल खाली सुद्धा म्हणजे छोट्या साईजचे मोठ्या साईजचे पूर्ण स्कर्ट मिडी भेटून जाईल.
सगळं आहे.
हे बघा ड्रेस, आणि हे बघा किती छान आहे याचा कलर. आता दिवाळीच्या पिरियडमध्ये बरं नक्की या दुकानाला एक वेळेस तरी सर्वांनी भेट द्या. आता खाली अजून तुम्हाला दाखवायची राहिलेली आहे पूर्ण दुकान खाली. आता चला, हा चला.
खाली चालायचं.
ही पांढरी म्हणजे आता दिंडीसाठी का हे?
हं?
ही दिंडीसाठी
नाही ते नाही, ते
कुर्ती.
हे धोतर पान, हे धोतर पाणी पूर्ण सगळं.
हे काढून कपडे सगळे.
हे कपडे अजून हे लावायचे राहिलेले होते.
शर्ट तर मग मला आलेला आहे ना आता, आत्ता माल आलेला आहे ना तो.
आता त्याला म्हणते फोन नाही का लावायच्या अगोदर नाही का एक माप.
हे पॅन्ट शर्ट पूर्ण अटॅच बी भेटतं पॅन्ट शर्ट. फाडून कपडा, हम्म, फाडून कपडा आहे.
कपडे पण एकदम मस्त आहे बा.
हे छोट्या मुलाचं आता आलं, आता आलेलं आहे ते.
अजून लावायचं राहिलेले.
अजून अजून लावायचंच राहिलं इकडून बी छोट्या.
नाही नाही असं उभं बी बाकीचं बी सगळं एक ऐकलं माप नाही म्हणणार ते त्याच्या अगोदरच त्याला कापून टाक.
पण आता सध्या काय झालंय, सध्या ते फर्निचर चालू असल्यामुळे लावायचं थोडं स्थगितच ठेवलं नाही इकडची इकडं.
मग तिथं रॅक वर घ्यायची, ती स्क्रूवर आणखीन खाली काढायला.
बघा आता माग किती लांब आहे.
लहान मुलाचे कपडे, बेडशीट सगळं भेटतं छोट्यापासून.
मी.
तू
या साईड
हा बघा आम्ही साडी आहे ना, हा बघा ड्रेस आमच्या डुग्गूने हा ड्रेस घातलाय
एक वस्तू अशी नाही का आपली बिगर टाकलेली वैताग येतो नाही तर काय.
आमच्या मामाच्या दुकानातून. पूर्ण आता समोर डायरेक्ट दुकानाचे लेबल घ्या, एक फोटो घ्या, डायरेक्ट दुकानाचे लेबल करून.
सगळे आता गणपती मोठ्याच गणपती.
सगळंच गणपती आता चार पाच गणपती पाहिजे.